तर अं, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अं, माऊलीच्या मैदानावर आलोय आणि माऊलीच्या मैदानावर अं, से गट अं, गट दोन मध्ये अं, मला वाटते नजर चुकीने, पंचाच्या नजर चुकीनं अं, एका गाडीला दुसऱ्यात निकाल दिला होता, परंतु थर्ड अंपायरची भूमिका समालोचकांनी निभावली. काय हो सांगताल, काय झालं नक्की विषय?
दुसऱ्या गटात मला वाटते बॉम्ब आणि लक्ष्या मी त्या लक्षात गाडी पुढे लागली होती, पण गाडी पुढे फॉल होती, एक फॉल निकाल आहे आज इथं, तरी सुद्धा पंचांनी निकाल त्या गाडीला दिला होता.
लक्ष बिदाल. हा. हा. हा.
दुसऱ्या गाडीनं ऑप्शन घेतलं, ती गाडी पूर्णपणे फॉल आहे म्हणून.
हा. हा.
मग आम्ही जाऊन तिथं पवनच्या गाडी जाऊन बघितलं तर ती दोन्ही बैल पलीकडे गेली होती.
हा. हा.
मग त्या बॉम्बच्या मालकांना आपण सांगितलं की बाबा तुमची गाडी तर फॉल आहे, दोन्ही बैल त्यांना दाखवलं, तुमची दोन्ही बैल फॉल आहे, ती आपण आता इथं निकाल असा आहे की दोन्ही बैल फॉलला निकाल नाही.
हा. हम्म.
त्यांना दाखवून दिलं, निदर्शन आणून दिलं आणि त्यांनी बी ते मोठ्या मनाने ते चूक त्यांच्या म्हणजे नाही का, त्याने जे दिसतंय ते मान्य केलं आणि त्यांच्या गाडीत निकाल त्यांनी म्हणजे म्हणजे आम्हाला निकाल नको,
त्यांनी पण मोठेपणाने मान्य.
हम्म.
दुसऱ्या गाडीला निकाल द्या.
बर, काय त्या दिवशीच्या मीटिंगचा फायदा व्हायला लागलाय काय?
आता जबाबदारी जर घेतली, आता बघूया इथून पुढं बैलगाडी मालकानं जर प्रतिसाद दिला शंभर टक्के पारदर्शक होऊ शकतं.
हा.
असं म्हणजे काय म्हणजे नाही का, कमिटी आणि बैल बैलगाडी मालकाचं काय वादविवाद येत आहे ते टळले. म्हणजे आज आता उदाहरण पाहायला मिळालं, आम्ही दोघांना सांगितलं, संयोजक कमिटीला सांगितलं की तुमचं काय तर चुकलंय आणि बैलगाडी मालकाला सांगितलं की तुम्ही आज काळजीपूर्वक बघा आधी, ते दोघांनी मान्य केलं, त्यामुळे निर्णय चांगला झाला.
हा. हा.
दोन नंबर गटात दुसऱ्या गटाला चाल दिली.
कारण तुम्हाला इथनं वर बसून अं, बऱ्यापैकी दिसलं दिसतं बाबा कोणती गाडी फॉल आहे काय, असं अनेक लोक म्हणत होते की समालोचकांनी थर्ड अंपायरची भूमिका निभवावी. काय जेव्हा म्हणजे कधी कधी अडचण पण येऊ शकते तुम्हाला.
अडचणी शंभर टक्के जर बैलगाडी मालकांना समजून घेतलं तर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
हम्म. हम्म.
जे गोष्ट आहे ते आहे, मग तिथं भले मग काय नाही का, जे सत्य आहे ते सत्य, मग काय बाकीचं काय मग ते पर्यायाला काय म्हणजे हे नाही.
हम्म. सत्याच्या नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहायचं,
हा, सत्य आहे ते सत्यच, मग त्याला मग त्याचे परिणाम काही असतील ते आपल्याला म्हणजे नाही का, हा काही विषय नाही, सत्य ते सत्यच.
ने- बघायला लागणार. बरं, काय सांगचाल अजून, अं, अं, कसं झालं काय मैदान कसं आहे काय?
नाही, मैदान चांगलं आहे, यात्रेचं दुसरं वर्ष आहे, चांगलं मैदान करतात, रास्त मैदान असतं.
जिथं म्हणजे बैलगाडी मालकानं खरं बोलायला शिकलं पाहिजे किंवा ती मान्य चूक मान्य काय केली पाहिजे, आणि सगळ्यांनी जर अं, व्यवस्थित जर करायला सुरुवात केली तर बैलगाडी क्षेत्रात अं, चेहरा मोहरा बदलू शकतो का?
नाही, खरं बोलण्यापेक्षा का नाही, वास्तविक जी सत्य आहे का नाही ती सत्य म्हणायला शिकलं पाहिजे.
हा. हम्म.
खरं बोलण्यापेक्षा जर का गाडी फॉल असेल तर ती फॉल म्हणणं शिकलं पाहिजे. आता विषय काय होतोय सर, मैदान एक बैल जरी पलीकडच्या तासात गेला तरी बैलगाडी मालक मान्य करायला तयार नाही.
हा.
बैलगाडी मालक सर्व म्हणते नाही, बैल तासात पलीकडे गेला ना चरित्र अलीकडे आलाय.
हम्म.
त्याच्यामुळे वास्तविक जी सत्य आहे का नाही ते मान्य करायला शिकलं तर मला वाटतं साधारणतः भरपूर फरक पडेल आणि चांगली सवय लागेल.
हम्म. तर मित्रांनो,
मला वाटतं बरं का ते प्रो कबड्डीमध्ये एक हे माहिती आहे का, प्रो कबड्डीमध्ये थर्ड अंपायरचे हे असते ते डिसिजन पेंडिंग ठेवले थर्ड अंपायरला प्रो कबड्डीमध्ये.
हा. हा
मग ते जरी एखादा निर्णय जरी चुकीचा असला तर ते खेळाडू तो मान्य करत असतो या, म्हणजे त्या पंचाला काहीतरी व्हॅल्यू देतो तिथं.
हम्म
मग ते भले चुकीचा निर्णय असला, थोडा चुकीचं काय होणार नाही, तरी पण जर काय ते मात्रामध्ये काय असलं तर तो खेळाडू तो मान्य करतो आणि आपण जाऊन पेवल्यामध्ये जाऊन बसतो. तसं बैलगाडी मालकांचं सहकार्य केलं पाहिजे. जसं काही निर्णय आहे भले थोडा इकडे तिकडे, आम्ही काय आम्ही काय देऊ नाही किंवा आम्ही काय कॅम्प्युटर नाही, आमच्या डोळ्यांनी दिसते ते आम्ही शंभर टक्के पारदर्शक धावणारच. तरी सुद्धा काही चूक बी काय झाली किंवा काय झालं तर बैलगाडी मालकांनी समजून घेतलं पाहिजे.
बर, अं, माझं काय मत आहे माहिती आहे का, जर चुकीचा जर निर्णय आपलं म्हणजे आ- नजर चुकीने पंचाचे किंवा कोणाच्या पण आपल्या बैलाला भेटला तर ते आता आपलं म्हणजे समाधान होत नाही. म्हणजे एक प्रकारे आपल्या चुकीनं आपल्याला नंबर दिलाय की अं, जी खरोखर जिंकून आणि असं दोन नंबर न जिंकून त्याला फरक आहे.
होय,
काय सांगचाल याविषयी?
शंभर टक्के जे खरं आहे ते खरं आहे. मग काय मधनं काय करून पंचाला जरा हे करून गाड्या खाणं सो जास्त पुढं सोडून असलं करून याला काही अर्थ नाही.
हम्म हम्म जे आपल्या मनाला झोप लागत नाही.
जे ओरिजिनल आहे हा ते क्षण झालं क्षणिक सुख झालं क्षणिक सुख जे पळून आहे.
हम्म
आता कोरेगावातला हिंद केसरीचा मानकरी तो जोपर्यंत तो माणूस जिवंत आहे तोपर्यंत कधी विसरणार नाही की मी बाबा इथे एक नंबर केला होता.
हम्म हम्म किंवा पुसेगावचं.
हा पुसेगाव सुद्धा असं नाही का, जे ओरिजिनल ते ओरिजिनलच, म्हणजे कुठल्याही प्रकारचं ही नाही.
बरोबर.
म्हणजे मी कोरेगावचा उल्लेख का केला, एक नवीन चेहरा होता, एवढे रती महारथी असून सुद्धा त्यातनं एक नवीन चेहरा आला, त्याला ते बरं वाटतं ना.
हम्म काय वाटलं हो? सगळ्याला समाधान वाटलं, म्हणजे सगळ्याला समाधान वाटलं. कोण स्वराज आणि मला वाटतंय लाडू शा कोणाच्या बेरजेत पण नव्हती वासर.
लाडू लाडू बरोबर की होय.
तर मित्रांनो असंच अं, तुम्ही पण सह- सहकार्य करा. काय सांगचाल, काय विषय काय आजचं या निकालाविषयी काय बोलचाल की अडचणी येते ते भरपूर, तुम्हाला पण अडचणी येणार.
अं, अडचणी बऱ्याच आहेत, फक्त काय बघ, मान्य केलं पाहिजे. हार तर हार, जीत तर जीत, कारण खेळ आहे, तिथं हार होणार जीत होणार.
हम्म
फक्त मान्य करायला शिकलं पाहिजे. आमच्यावर जबाबदारी दिली आहे ते आम्ही पार पाडणार. फक्त बैल मालकांनी सुद्धा मान्य केलं पाहिजे की बाबा जिथं चुकलंय तिथं चुकलंय, जिथं अं, खरं आहे तिथं खरंच आणि जिथं खोटं आहे तिथं खोटंच. आता दुसऱ्या गटाचं झालं होतं, पण त्या बैलगाडी मालकाने मोठ्या मनाने मान्य केलं. आम्हाला बी चांगलं वाटलं की अं, कुठेतरी एक जबाबदारी दिली आणि ती त्या पद्धतीने आम्ही जबाबदारी पार पाडली की अं, दुसऱ्याच गटामध्ये ते म्हणजे अं, पार पाडायचा म्हणजे हे आलं, म्हणजे काय म्हणते त्याला वेळ आली आणि ते अं, त्यांनी मान्य केलं, त्याबद्दल त्यांचं सुद्धा आभार आहे. असंच बैलगाडी मालकांनी इथं पुढे मान्य करावं. आम्ही शंभर टक्के प्रयत्न करीन अं, चांगला न्याय द्यायचा. फक्त ते बैलगाडी मालकांनी मान्य केलं पाहिजे. जिथं आमचं थांबतंय तिथं आम्हाला ब- म्हणजे बाकीच्या पण अं, यात्रा कमिटीनं किंवा इतर गोष्टींनी सहकार्य केलं पाहिजे, कारण मैदान सुद्धा झालं पाहिजे. आमचं मैदानाकडे सुद्धा लक्ष असतं आणि ती बघता बघता इकडे सुद्धा आता येऊन नवीन जबाबदारी आलेली आहे आणि ती शंभर टक्के पार पाडू. फक्त बैल मालकांनी सहकार्य केलं पाहिजे.
समोरच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत बघ खाली.
ओके, धन्यवाद.
समालोचक संघटनेचे.
तात्या, काय सांगचाल?
कशासाठी?
आज अं, तुम्ही सुरुवात कामाला केली की बाबा जिथं चुकतं तिथं सांगायला सुरुवात केली.
कशाबद्दल सांगू?
असंच असंच अं, सहकार्य गोरगरीबाला राहू द्या.
शंभर टक्के राहणार की पहिल्यापासून मी करत आलो या.
हा.
ही सुरुवात आता केली संघटनेने, पण ज्या ज्या वेळी काय अडचणी असतील त्या त्यावेळी मी निकाल दिले.
बर.
तर अगदी तुम्ही रुस्तमी हिंद केसरीच्या मैदानाला बघितलं असेल, त्यावेळी पंचांना निकाल म्हणजे दिला होता, परत ते ऑब्जेक्शन आलं, परत बघायला मा- मला लावलं.
आणि हा.
मी दोन्ही गाड्यांना त्यांनी बघा अजूनही निकाल तर ब- म्हणजे गाडीत काढला तरी असा कुठल्या गाडीवर अन्याय नाही आणि कोणाच्या असं जवळ धरून केलेला नाही, बरोबर निकाल दिलेला आहे त्या दोघांना, म्हणजे सामना धरून त्या गाड्या दोन्ही पळवल्या.
हम्म.
म्हणजे आपण प्रत्येक वेळी करत आलेलो आहे.
ओके तात्या. तात्या, असंच अं, सहकार्य राहू द्या.
शंभर टक्के राहणार की.
धन्यवाद.
ओके.